मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि आमदार अनुराधा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्था आणि शांती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने फुलंब्री महोत्सवाचं आयोजन सतरा, अठरा आणि एकोणावीस जानेवारी रोजी संत सावतामाळी ग्रामीण महाविद्यालय फुलंब्री येथे करण्यात आलं आहे.
या अनुषंगाने फुलंब्री येथील हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, समितीच्या सदस्यांनी, स्थानिक कलाकारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा आणि प्रेक्षकांनी या दर्जेदार कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले असून सामाजिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचा आणि लोककलेला प्रोत्साहन मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या महोत्सवाचं आयोजन करण्यात येत असून स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावं, प्रेक्षकांसाठी उच्च दर्जाचे सांस्कृतिक अनुभव मिळावेत आणि फुलंब्रीचे सांस्कृतिक महत्त्व अधिक ठळक व्हावे यासाठी ही अभिनव संकल्पना राबविण्यात येत असल्याचं अतुल चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी मुख्य अभियंता अतुल चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी एमसीएन न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले ते पाहूया. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.
देशभर करणारे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांचा जन्मोत्सव सतरा, अठरा आणि एकोणावीस या दिवशी आपण फुलंब्रीमध्ये साजरा करतोय. या फुलंब्रीला एक ओळख करून दिली, एक संस्कृतीची ओळख या फुलंब्रीची पूर्ण देशभर त्यांनी पसरवली. त्यांचा जन्मोत्सव आपण साजरा करत असताना माझी सर्वांना विनंती असेल की आपण सर्वांनी या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती आपल्या सर्वांना. नमस्कार.
आपण अ, मागील काही वर्षापासून फुलंब्रीमध्ये मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जन्म अ, जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतच असतो. त्यालाच आता मोठं स्वरूप देऊन फुलंब्री महोत्सव हा आदरणीय अ, महामहिम राज्यपाल अ, हरिभाऊ बागडे यांच्या विचारांतून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सुहासभाऊ शिरसाट, प्रथम नागरिक या श- फुलंब्री नगरीचे, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आता अ, फुलंब्री महोत्सव या नावानं आपण सुरू करत आहोत. यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, अ, वेगवेगळे आपले लोकगीतं असेल, लोककला असतील, ते सादरीकरण असं तीन दिवस असणारे सतरा, अठरा, एकोणावीस. तर सर्व फुलंब्रीकरांना आणि अ, सर्व संभाजीनगरवासियांना माझी नम्र विनंती असेल की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमात सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या लोककलांना, आपल्या संस्कृतीला या निमित्तानं चालना मिळेल आणि सगळ्या समाजामध्ये त्याचं अ, प्रगती होईल, यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न असेल. धन्यवाद.